आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar यांची भाषण कला क्लासेस. फक्त आठ दिवसात शिका भाषण कला. दररोज दोन तास, आठ दिवस दररोज दोन तास. आमचा पत्ता Ratnakar Ausekar भाषण कला क्लासेस, गांधी मार्केट, लातूर. चला, प्रवेश सुरू झाला.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube channel सकाळचा भोंगा. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आता आपण पाहिलेल्या पुण्याच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी सांगून टाकलं की ज्या ज्या पक्षातले सक्षम उमेदवार आहेत, त्याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो, ज्या ज्या पक्षातले सक्षम उमेदवार आहेत त्यांना पक्षात घ्या, भाजपत प्रवेश द्या, पक्ष वाढवा. हा आहे मित्रांनो पुढचा भाजपचा स्वबळाचा नारा. असं जर मी म्हणलं तर यात काही फार विशेष वाटण्याची गोष्ट नाहीये, कारण कदाचित पुढची विधानसभा भाजपला स्वबळावर लढायची आहे आणि शक्यता अशी वाटतेय की कदाचित एकनाथ शिंदे साहेबांचं जर चिन्ह गोठल्या गेलं तर एकनाथ शिंदे भारतीय जनता पार्टीत पक्षासहित आपल्या कार्यकर्त्यांसहित शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन ते भाजपत प्रवेश करतील. आता राहिलेत अजित दादा. अजित दादांना आता थोडंसं समजून घेण्याची वेळ आली आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, अजित दादा कधी कधी मला वाटतं का अजित दादा भाजपत गेले का, अशी शंका यायला लागलेली. कारण अजित दादा एवढे माइल्ड, अजित दादा एवढे बोल्ड, अजित दादा एवढे उदार अंतःकरणाचे, अजित दादा एवढे नमले कसे काय? मित्रांनो, संग्राम जगताप, आमदार संग्राम जगतापांनी जे बोललेले आहेत, हैदराबादचं बोकूड, औरंगाबादचं म्हणजे संभाजीनगरचं बोकूड, आणि त्यांचे जातीविषयक जे काही वाक्य आलेले आहेत मित्रांनो, की हिंदूंनी फक्त हिंदूंच्याच दुकानात खरेदी करायची, इतरांच्या नाही.
हे वाक्य म्हणजे गेल्या जवळपास दोन ते तीन दिवसापासून आमदार संग्राम जगताप हे तोंडसुख घेत आहेत एम I am वर. हिंदुत्व त्यांच्या अंगात भिनलेलं आहे, हिंदुत्व त्यांच्या अंगात आलेलं आहे का काय, अशी शंका आता आम्हाला वाटायला लागली मित्रांनो. आणि हे ही जातीवादी वाक्य, मग ती छगन भुजबळ बोलो, संग्राम जगताप बोलो, ही जी आता छगन भुजबळ सुद्धा जातीवादी बोलतात. कधी कधी छगन भुजबळांना समज द्यावी लागते. छगन भुजबळ तर डायरेक्ट अजितदादा कधी कधी व्यासपीठावरून सुनावतात, संग्राम जगतापांना कधी सुनावणार? कारण ज्या संग्राम जगतापां जगतापांनी जाती जातीत भेद निर्माण करून, खरं तर आपला हा देश हा संविधानाचा देश आहे. आपल्या देशात अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, साळी, कोळी, तेली, माळी, ब्राह्मण, मारवाडी, पंजाबी सगळीच असं एकोप्याने राहणारा हा राष्ट्रीय एकात्मता जपणारा आपला हा महाराष्ट्र आणि मुंबई मित्रांनो. मग आता मुंबईवर लक्ष भाजपचं आहे, मुंबईवर लक्ष शिवसेनेचं आहे, मुंबईवर लक्ष एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, मुंबईवर लक्ष सर्वांचं आहे. मुंबई कोणाची? पण एक लक्षात घ्या मित्रांनो, खरं तर मराठी माणसांनी आता एक होण्याची गरज आहे. मुंबई ही मराठीची आहे, आपला महाराष्ट्र, आपली मराठी, या मराठीची अस्मिता जपण्यासाठी आणि मराठीचा मुद्दा पुढे घेण्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, मराठ्यांना खुश करण्यासाठी शिवछत्रपतींच्या चरणावर पुष्पकमळ म्हणजे फुलं वाहण्याचा जो जाहिरातीवर कोट्यावधी रुपयाचा खर्च झालेला आहे, यामागचे काय गणित आहे? एकमेव एकच लक्ष आहे, मुंबई महानगरपालिका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आता भारतीय जनता पार्टीचे विभागीय मेळावे झाले. या विभागीय मेळाव्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, जाणीवपूर्वक मी बोलतोय की देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत की आमची कार्यकर्ते म्हणजे कुणाचे, देवेंद्रजींचे म्हणजे भाजपचे, भाजपचे कार्यकर्त्यांनी इतर पक्षातल्या इतर पक्षातल्या सक्षम उमेदवारांना, मातब्बर उमेदवारांना जो तुल्यबळ आहे, आता तुल्यबळामध्ये अनेक गोष्टी येतात, आर्थिक तुल्यबळ ही सगळ्यात पहिली अट आहे उमेदवार निवडताना, आर्थिक तुल्यबळ. कारण मी कित्येक ठिकाणी पाहिलेलं आहे, ज्यावेळेस उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम होतो, त्या मुलाखती घेण्याच्या कार्यक्रमात निरीक्षक पहिला शब्द प्रश्न विचारतो उमेदवारांना, इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेताना की बाबा तुझी खर्च करायची कपॅसिटी किती आहे.
पहिला प्रश्न असतो तुझी जात कोणती, दुसरा प्रश्न असतो तुझी खर्च करायची कपॅसिटी किती आहे, तिसरा प्रश्न असतो तू इतर पक्षाचे मतदान किती घेऊ शकतो, आणि चौथा प्रश्न असतो तुझं सामाजिक काम काय, पाचवा प्रश्न असतो तू निवडून येणार का. या या निकषावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मित्रांनो लागलेल्या असतात. आणि यामध्ये आता देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिलेले आहेत भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना की जिथल्या जिथल्या ज्या ज्या पक्षातले लोक तुम्हाला भेटतील आणि जर ते इच्छुक असतील तर त्यांना ताबडतोब प्रवेश द्या, कारण आता पक्ष मोठा करायचा आहे. मग आता आपला पक्ष मोठा करायचा आहे. आणि हे बरोबर आहे संकेत आहेत मित्रांनो की इतरांचा पक्ष संपवण्यापेक्षा म्हणजे दुसऱ्याची छोटी रेष मोडून खोडून काढण्यापेक्षा आपली रेष मोठी ओढायची. एक लक्षात घ्या मित्रांनो, देवेंद्रजींनी काय सांगितलेलं आहे की आपली रेष मोठी करायची म्हणजे भाजप मोठं करायचा, म्हणजे इतर संपवा असं नाही, ते आपोआपच संपणार आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठंतरी भाजपला तुम्ही माना न माना पण आपला सकाळचा भोंगा आहे, थोडं स्पष्ट बोलण्यात पटाईत आहे मित्रांनो. मला तर पूर्णपणे जाणीव अशी वाटते आहे की कुठंतरी भारतीय जनता पार्टी ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची जी आता संगनमत होत आहे, बंधू एकत्र येत आहेत, त्याचा परिणाम कुठंतरी मुंबईमध्ये होईल का याची भीती देवेंद्रजींना वाटायला लागलेली आहे मित्रांनो. याची भीती भाजपाला वाटते. आता ते किती जरी सांगत असले, रवींद्र चव्हाण किती जरी सांगत असले, बावनकुळे साहेब किती जरी सांगत असले की आमच्यावर काही परिणाम होणार नाही, ते त्यांचा जरी ते भेटत असले तर ते कौटुंबिक विषय आहे, त्याचा राजकारणाचे काही संबंध नाही. पण खरा राजकारणाचा संबंध आहेच, कारण काल सहकुटुंब स्नेहभोजन करण्यासाठी ज्यावेळेस राजसाहेब ठाकरे मातोश्रीवर गेले त्या ठिकाणी पूर्व यंत्रणा सज्ज झालेली आहे की आता भाजपला तोंड कसं द्यायचं आहे. पण अजूनही काही लोक आता काय कसं काय एवढं धार्ष्टान म्हणतात की ऐन वेळेस राज ठाकरे एकनाथ शिंदेला साथ देतील, पण हे जरा शक्य वाटत नाही मित्रांनो. पण एक लक्षात घ्या मित्रांनो की हे सगळं जे समीकरण जे बदलत आहे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं, हे अतिशय वेगळ्या दिशेनं चाललेलं आहे. म्हणजे जाती जातीमध्ये आता लव म्हणजे I love Mohammed बरोबर आहे. आणि मोहम्मदचा विषय मधीच आला, इकडे ओबीसी आरक्षणाचा विषय, इकडे मराठा आरक्षणाचा विषय, आणि मध्येच पुन्हा काल अजून मनाचे श्लोक सुरू झालेले आहेत. हे सगळं काही जातीय समीकरण कुठंतरी शेकण्याचं काम ही भारतीय जनता पार्टी करती का काय? आणि संग्राम जगतापांना कोण आवरणार आहे? कारण संग्राम जगताप ज्या पद्धतीनं तोंड सुख घेतायत इम्तियाज जलील यांच्यावर, असदुद्दीन ओवैसी यांच्यावर मित्रांनो, आणि तोडीस तोड उत्तर देतायत, पण अजितदादांचं मौन आहे. अजितदादा काही बोलत नाही. पण अजितदादा आता काय बोलतात बघा तुम्ही. अजितदादा बाईट देताना सुद्धा मित्रांनो, ज्यावेळेस ते या विषयावर बाईट देतात त्यावेळेस अजितदादांचा चेहरा असा गांगरल्यासारखा दिसतोय. कारण मी जवळपास चाळीस वर्षापासून मी पत्रकारिता करतो, मला चेहरा वाचायची सवय आहे मित्रांनो. आता ज्यावेळेस काल दादा बोलत होते या प्रश्नावर, तर दादा असा गांगरल्यासारखं बोलत होते की आम्ही त्याला आम्ही त्याला नोटीस दिलेली आहे असं तसं. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, प्रश्न असा आहे की ही जातीवादी विचारसरणी कुठंतरी महायुतीला घातक ठरणार आहे का? कुठंतरी हे वाचाळवीर हेच महायुतीचा घात करतील का? आणि कुठंतरी याचा फायदा महाविकास आघाडीला होईल का? अशी शंका आता वाटायला लागली मित्रांनो. म्हणजे देवेंद्रजी किती जरी म्हणत असले की उमेदवार आयात करा, गरज पडली तर इतर पक्षातून घ्या, किंवा जे सक्षम आहेत, मातब्बर आहेत, पैसेवाले आहेत, पण विषय येतो मित्रांनो पुन्हा राजकारणातल्या गुन्हेगारीकडे. जसं सुरेश धसांनी खोक्या पोचला, धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराड पोचला, तर मी विचारतोय की घायवळ हे कुणाचं पिलावळ आहे? घायवळ कोणाचं पिलावळ? कारण घायवळला, सचिन घायवळला म्हणजे त्याच्या बंधूला, निलेश घायवळच्या बंधूला लायसन देण्याचं काम गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी केलं, असे आरोप पण त्यांच्यावर ठेवल्या जात आहेत. आणि याला शिफारस एका मोठ्या माणसानं केली असं रामदास कदम ठामपणे सांगतायत. मग घायवळ खरंच या दंगलीमध्ये त्याचा हात आहे? खरंच झालेल्या ह्या प्रकारामध्ये निलेश घायवळचा हात आहे? मग हे घायवळ पिलावळ आहे कोणाचं? आणि मित्रांनो एक लक्षात घ्या की राजकारणातल्या गुन्हेगारीवर आपण सातत्यानं बोलत आलेले. मग ते संतोष देशमुखची हत्या असो, मग ते महादेव मुंडेंचं प्रकरण असो, मग ते सुरेश धसांचा खोक्या बोक्या असो, ह्यांच्यावर आपण सातत्यानं बोलत आलेलो आहेत मित्रांनो. पण वारंवार तुम्ही बघा, तुम्ही दररोज क्राईम आहे बीड परळीमध्ये, दररोज बीड जिल्ह्यात जर बातमी काढून तुम्ही बघितली तर तुम्हाला दररोज एक क्राईम दिसतोय. अजूनही तिथला क्राईम रेट कमी होत नाही मित्रांनो. अजूनही लोकांमध्ये तेवढीच दहशत आहे. अजूनही बीड जिल्ह्यामध्ये सामान्य माणूस स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला धडपडतोय, त्याला भीती वाटतीये, व्यापाऱ्यांना भीती वाटती, लोकांना भीती वाटती, जनतेला भीती वाटतीये. कारण राजकारण आणि गुन्हेगारीकरण, मनी पॉवर आणि मसल पॉवर. मित्रांनो, मनी पॉवर जे विकत येऊ शकतात त्यांच्यासाठी वापरलं जातं आणि ज्या ठिकाणी मनी पॉवर चालत नाही त्या ठिकाणी मसल पॉवरचा उपयोग हे तथाकथित भ्रष्टाचारी राजकारणी मंडळी करतात आणि त्याच्यातून घायवळ नावाचं पिलावळ जन्म. आणि हेच पिलावळ ज्यावेळेस पुन्हा लोकांना तोडतो, खून करतो, फरार होतो, पळून जातो. आता किती जरी आरोप झाले तर ते सिद्ध होणे तेवढंच महत्वाचं आहे. आता प्रश्न असा आहे की घायवळ सापडेल का? घायवळ कुठं गायब झाला? घायवळची वळवळ अजूनही सुरूच आहे असं लोक बोलतायत. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी वारंवार बोलतो की राजकारणातली गुन्हेगारी याला खतपाणी जर कोण घालतंय, राजकारणाचा खरा चेहरा आणि आतला चेहरा वेगळा आहे मित्रांनो. हे प्रत्येक गुंड पुंड पोचण्याचं काम हे राजकारणी लोक करतात आणि ज्याच्यामधूनच मनी पॉवर आणि मसल पॉवर तयार होते. आणि म्हणूनच काय कालचं जे विधान मुख्यमंत्र्यांचं आहे की सक्षम, सक्षमचा अर्थ काय? सक्षम म्हणजे पैसा कोण खर्च करू शकतो, गुंडगिरी कोण करू शकतो, असं होतो का? मग अशा लोकांना भाजपात प्रवेश द्यायचा काय? नाहीतरी आता भारतीय जनता पार्टीने काँग्रेसचे काय असे असे महाभाग घेतलेत की आता त्याला संघाचं भाजप म्हणण्यासारखी परिस्थिती राहिली नाही. आता हे मिनी काँग्रेसच झालेली एक प्रकारे. म्हणजे जवळपास आता हे सगळे, जर तुम्ही ते कालची जर नांदेडची वाचा वस्ती बघितली, नांदेडचे जे आरोप प्रत्यारोप बघितले, अशोक चव्हाणांनी त्याच्यावर जे आरोप केले की माझं नाव घेतल्याशिवाय यांना जेवण जात नाही, हे म्हणतात माझं नाव घेतल्याशिवाय यांना समाजात स्थान नाही, याहून तुम्ही ओळखा की माझा अंदाज असा आहे मित्रांनो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुन्हा ही गुंडगिरी फोपावेल का? पुन्हा येणाऱ्या स्थानिक संस्थांमध्ये गुंड नगरसेवक बनतील का? पुन्हा येणाऱ्या स्थानिक संस्थांमध्ये भारतीय जनता पार्टी गुंडांना तिकीट देते का? कारण मी पाहिलेलं गेल्या महानगरपालिकेमध्ये, मग ते जळगाव असेल, पुणे असेल, धुळे असेल, या ठिकाणी बघितलं मी अर्ध्याच्या वर गुंड, म्हणजे ज्यांचे क्राईम रिपोर्ट आहेत की ज्यांच्यावर गुन्हे आहेत अशा लोकांना तिकीट देऊन हे असे घायवाळ, प्रत्येक नेत्याकडं एक घायवळ आहे, प्रत्येक नेत्याकडं एक घायवळ आहे असं मी ठामपणे म्हणतो मित्रांनो. कारण पुन्हा आलं मनी पॉवर, पुन्हा आलं मसल पॉवर. मग मित्रांनो मला सांगा की आता जो हा घायवळ आहे, या आपला विषय आता बघा राजकारणाच्या एंट्री पासून गुन्हेगारीपर्यंत पोहोचतोय मित्रांनो. हा विषय मी सोडत नाहीये, मी विषयाला सोडत नाही, गुन्हेगारीपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे गुंड पुंड सुंड सगळे हे जमा करायचे आणि पुन्हा लोकांवर दहशत, पुन्हा महानगरपालिका ताब्यात, पुन्हा भ्रष्टाचारी नगरसेवक आणि पुन्हा त्याच्यातून गुंडगिरी. ही प्रत्येक शहराची गोष्ट मी बोलतोय मित्रांनो. हे मी फक्त पुणे किंवा मुंबई किंवा जळगाव, धुळे, ठाणे याच्याविषयी मी बोलत नाही. अख्ख्या महाराष्ट्रातले जर एकंदर वातावरण पाहिलं तर या महाराष्ट्राला गुंडगिरी आणि अर्थकारण, भ्रष्टाचार आणि गुंडगिरी या दोन विषयामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्था एवढ्या जखडलेल्या असतात की याच्यातून बाहेर काढणं आता जड जाणार आहे. आणि प्रत्येक पक्षाला वाटतं की निवडणूक ही जिंकलीच पाहिजे, प्रत्येक नगरसेवकाला वाटतं मी निवडून आलाच पाहिजे, आणि प्रत्येक भ्रष्टाचाराला वाटतं सत्ता माझ्या हातात आलीच पाहिजे. मग ती वार्डाची सत्ता असो, मग ती गावाची सत्ता असो, मग ती जिल्हा परिषदेची सत्ता असो, मग ती ग्रामपंचायतची सत्ता असो, प्रत्येकाच्या तोंडाला रक्त लागलेले भ्रष्टाचाराचं. योजना आणणे, टक्केवारी वाटून घेणे, योजना विकतात मित्रांनो, योजना विकतात. हे मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. आलेली कामं ही टक्केवारीवर आमदार, खासदार, नगरसेवक, ग्रामपंचायत सरपंच पासून ही सगळी लोक विकून टाकतात अक्षरशः. म्हणजे एके दिवशी मला निळू फुले साहेब म्हणाले होते, कलाकार भ्रष्टाचार बार नरड्यापर्यंत आलाय. आणि वाक्य आता मला खरं वाटायला लागलेलं आहे मित्रांनो की हा भ्रष्टाचार इतक्या नरड्यापर्यंत आलेला आहे, म्हणून प्रलय होतोय, म्हणून अतिवृष्टी होतीये, म्हणून निसर्ग कोपतोय का? मित्रांनो, राजकारण, गुन्हेगारीकरण, अर्थकारण आणि स्थानिक स्वराज्य संस्था. आणि मी जो विषय धरलेला आहे की घायवळ कोणाचं पिलावळ, तर मित्रांनो आपल्याला काय वाटतं, घायवळ भाजपच आहे. कारण भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, प्रत्येक नेत्यांसोबत घायवळचे फोटो आहेत, प्रत्येक नेत्यांसोबत त्यांना राजकीय लागेबंदी आहेत, प्रत्येक नेत्यांना घायवळ जवळ असावं वाटतो आणि प्रत्येक नेत्याजवळ एक घायवळ, म्हणजे मी तो एक घायवळ ठीक आहे, तो तर आपण नाममात्र धरल्या समोर, पण एक म्हणजे अशी गुंडगिरी करणारे प्रत्येकाने एक एक पोचलेले आहेत.
त्यामुळं हा विषय कधी संपणारा नाही आहे. भ्रष्टाचार, गुन्हेगारीकरण, अर्थकारण आणि टक्केवारी आणि मतदान विकत घेणे यामध्येही स्थानिक संस्था, स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका येणाऱ्या तीन महिन्यात आपल्याला काय काय चित्र पाहायला मिळतंय ते पाहावं लागेल मित्रांनो. तर मित्रांनो, आजचं एकंदरीत विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं जरूर लाईक्स द्या, कमेंट्स द्या, सबस्क्राईब करा. नसतं केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आपल्या ग्रुपवर स्टेटस ठेवा. पुन्हा उद्या पुढे भेटूया एका नवीन विषयासह. कसं वाटलं आजचं विश्लेषण? योग्य वाटलं नक्कीच सबस्क्राईब रूपी आशीर्वाद द्या, लाईक रूपी आशीर्वाद द्या. मित्रांनो, आपलं हे चॅनल स्पष्ट चॅनल आहे. आपलं चॅनल कोणत्या पक्षाचं नाही, कोणत्या नेत्याचं नाही, कोणत्या धर्माचं नाही, कोणत्या जातीचं नाही, कोणत्या झेंड्याचं नाही. आपलं चॅनल दिसलं चूक बरोबर बोल, झालं चांगलं कौतुक कर, ह्याच्यामुळं ratnakar ausekar channel हे अत्यंत लोकप्रिय होत आहे. आता लवकरच आपण पाहता पाहता पन्नास हजार सबस्क्रायबरचा पल्ला गाठणार आहोत. तर तुमच्या आशीर्वादाची गरज आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जात जाता माझा एक मिनिटात माझं एक छोटंसं निवेदन करून करतो की ratnakar ausekar भाषण क्लास आठ दिवसीय सेमिनार, आठ दिवसाचा भाषणाचा कोर्स आहे मित्रांनो. आठ दिवस दररोज फक्त दोन तास द्यायचे तुम्हाला. सोळा तासात मी तुम्हाला वक्ता बनवतो. सलग आठ दिवस दररोज दोन तास, ऑनलाईन या ऑफलाईन घ्या, कोणताही प्रवेश स्वीकारा, पण ratnakar ausekar भाषण क्लासला प्रवेश घ्या आणि तुमचं आयुष्य घडवा, जीवन घडवा. मी पुन्हा एकदा सांगतो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. त्यामुळं त्वरित प्रवेश ratnakar ausekar भाषण कला क्लास, गांधी मार्केट, लातूर या ठिकाणी प्रवेश घ्या. आपल्या फोनची मी वाट पाहतोय. माझा मोबाईल नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरवर फोन करून अधिक माहिती घ्या. आपला प्रवेश नक्की करा. तुम्ही प्रवेश घेतल्यापासून आठ दिवस दररोज प्रवेश चालूच आहे, दररोज बॅच चालूच आहेत. चला भेटूया पुन्हा उद्या एका नवीन विषयासह. पाहत रहा सकाळचा भोंगा. धन्यवाद.
आवाजांचा बादशहा ratnakar ausekar यांची भाषण कला क्लासेस. फक्त आठ दिवसात शिका भाषण कला. दररोज दोन तास, आठ दिवस दररोज दोन तास. आमचा पत्ता ratnakar ausekar भाषण कला क्लासेस, गांधी मार्केट, लातूर. चला, प्रवेश सुरू झाला.